नमस्कार मित्रांनो, राज्यात मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर हैदराबाद गॅजेट लागू केल्यानंतर मराठा विरोधात ओबीसी समाज असं चित्र निर्माण झालं आहे. ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसी आरक्षणावरून आता आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला आहे. ते उगाच बोलतात, ते काही नेता नाहीत, यांना कोणी नेता केलं असा सवाल यावेळी भुजबळ यांनी उपस्थित केला आहे. या माणसाला एकतर काही येत नाही, टीव्ही चालू झाला की बोलायला सुरुवात करतात, तिकडेच त्यांचे लोक मॅनेज आहेत. कुणबी समाजाला आरक्षण देण्यास आमचा विरोध नाही, मराठा समाजाला आरक्षण देण्यास देखील आमचा विरोध नाही, पण त्यांना वेगळं आरक्षण द्यावं. आमच्या सगळ्या रीट याचिका अजूनही जिवंत आहेत, काहीच फेटाळलेले नाही. ते एक मराठा लाख म्हणतात, पण आम्ही 374 जाती आहेत, मात्र आपल्याला ओबीसी एकत्रित लढाई लढावी लागेल. मी काय माळी संघटना आणि परिषद काढली नाही, मी समता परिषद काढली आहे. दलित आणि आदिवासी यांच्यासाठी भांडण केले आहे, असं भुजबळ यांनी म्हटलं आहे. दरम्यान पुढे बोलताना ते म्हणाले, जरांगे पाटील उगाच बोलतात, ते काय नेता आहेत का? त्यांना कोणी केलं नेता? अरे मला बाळासाहेब ठाकरे यांनी नेता केलं आहे. शिवाजी पार्कवर मला शाखा प्रमुख केले आहे, पण मंडल आयोगामुळे बाळासाहेब ठाकरे यांच्याशी मतमतांवर झाले. नंतर मी राष्ट्रवादीत आलो. यांना काहीच माहीत नाही, पहिली पण शिकला आहे की नाही काय माहीत, असा खोचक टोला यावेळी जरांगे पाटील यांना भुजबळांनी लगावलेला आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या वक्तव्यानंतर मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील याच्यावर काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.